समजा भगतसिंह जगले असते तर, समजा त्यांची फाशी रद्द झाली असती किंवा त्यांना तुरुंगातून सोडवण्यात क्रांतिकारांना यश आले असते तर धर्माच्या नावावर भारताचे तुकडे होत होते. आज जातीचा आणि धर्माचं नाव घेऊन समाजामध्ये अस्थिरता होत आहे. अशा वेळेस धर्मनिरपेक्षतेचा सूर्य म्हणून गणला गेलेला हा तरुण जिवंत असता तर त्यांनी काय केले असते, त्याला स्वतंत्र भारत कसा पाहिजेत होता, हे आपण भगतसिंह समजून घेताना प्रथम त्यांच्या परिवाराची पार्श्वभूमी समजून घेणे जरुरी आहे. भगतसिंहाचा जन्म अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे सात रोजी लालपूर बंगा येथे झाला. आज ते पाकिस्तानमध्ये येते. त्यांचा जन्म झाला त्याच दिवशी भगतसिंहाचे वडील किशन सिंह आणि दोन्ही काका अजित सिंह आणि स्वर्णसिंह यांची जेलमधून सुटका करण्यात आली होती. देशभक्ती आणि क्रांतिकारी विचारांचे बाळकडू त्यांना घरीच मिळाले होते. त्यांचे वडील, आजोबा आणि दोन्ही काका कोणत्या ना कोणत्या प्रकारे क्रांतिकारी चळवळीशी जोडलेले होते. त्यांचे काका अजित सिंह हे भारत माता सोसायटीचे संस्थापक आणि एक महान क्रांतिकारक होते. पगडी संभाल जट ही शेतकऱ्यांची चळवळ त्यांनी सुरू केली होती. त्यांच्या धर्मनिरपेक्ष विचाराचा लहान भगतसिंहावर मोठा प्रभाव होता. मित्र, भगतसिंहांना वाचनाची फार आवड होती. त्यांच्या वैचारिक प्रगल्भतेचा रहस्य त्यांच्या वाचनातच होते. त्यांचे मित्र म्हणत, आम्ही भगतसिंहांना पुस्तकाशिवाय कधीही पाहिलं नाही. त्यांच्या ओव्हरकोटच्या खिशात एखादे तरी पुस्तक हमखास सापडायचे. त्यांचे वाचन अफाट होते, पण ते काही फक्त कथा कादंबऱ्यापुरते मर्यादित नव्हते, तर त्याला एक विशिष्ट दिशा होती. जगातील उत्तम ग्रंथ वाचून ते भविष्यातील भारताचे स्वप्न रंगवत होते. फक्त वाचक म्हणून नाही, तर एक वक्ता, नायक, गायक आणि लेखक म्हणून सुद्धा ते प्रचंड लोकप्रिय होते. पण वाचनाच्या तोडीच्या त्यांच्याकडे आणखी एक उल्लेखनीय गुण होता, तो म्हणजे युवकांना संघटित करण्याची कला. त्यांनी एकोणीसशे सव्वीस मध्ये नवजवान भारत सभा स्थापन केली. कुठल्याही जातीचं धर्माचं नाव घेऊन नाही, तर संपूर्णपणे धर्मनिरपेक्षतेच्या तत्वावर बांधलेली केवळ युवकांची कदाचित एकमेव संघटना असावी. इटलीच्या मॅझिनी गॅरीबाल्डी यांनी स्थापन केलेल्या युथ लीगकडून प्रेरणा घेऊन त्यांनी नवजवान भारत सभा स्थापन केली. पाहता पाहता पंजाबमध्ये त्यांची प्रसिद्धी अमाप वाढू लागली.
त्यावेळी पंजाबमध्ये काँग्रेसपेक्षा नौजवान भारत सभा राजकीय क्षेत्रात जास्त सक्रिय होता. वाढत्या सदस्य संख्येमुळे भगतसिंहांनी बारा ते पंधरा वयाच्या शाळकरी मुलांसाठी बाल भारत सभा स्थापन केली. ही मुले सुद्धा राजकीय क्षेत्रात फार सक्रिय होती. याचा पुरावा ब्रिटिश पोलिसांच्या रेकॉर्डमध्ये सापडला आहे. बाल भारत सभेच्या पंधरा वर्षाखालील जवळपास एक हजार मुलांना तीन महिने सक्त मजुरीची शिक्षा देण्यात आली होती. भारतात लोकसंख्येच्या पन्नास टक्के जनता युवा पिढीत मोडते. आज संपूर्ण जगात भारत सर्वात तरुण देश केवळ युवा पिढीच्या जोरावर ओळखला जातो. म्हणून आज युवकांनी पुढे येऊन देशाची जबाबदारी आपल्या खांद्यावर घ्यायला हवी. स्वातंत्र्य युद्धाच्या दरम्यान युवा क्रांतिकारकांनी जसे देशात उत्साहाचे बलिदान, राष्ट्रप्रेमाचे वातावरण निर्माण केले होते, तसेच आजच्या तरुणांनी राष्ट्रकार्यासाठी पुढे यायला पाहिजे. चंद्रशेखर आझाद, भगतसिंह, राजगुरू, सुखदेव, अशफाक उल्ला खान, रामप्रसाद बिस्मिल्ला, करतारसिंह सराभा, मदनलाल धिंगरा, खुदिराम बोस, रोशन सिंह, महाबीर सिंह, उधम सिंह, भगवती चरण बोहरा, यतींद्रनाथ इत्यादी क्रांतिकारांचा आदर्श आजच्या तरुण पिढींनी डोळ्यासमोर ठेवायला हवा. मित्रो, जवळपास अडीच वर्ष चाललेल्या खटल्यात भगतसिंहांनी ब्रिटिशांच्या नाकी नऊ आणले. हा खटला ब्रिटिशांना फार महागात पडत होता. भगतसिंह आणि त्यांच्या साथीदारांनी मांडलेल्या तासमोर न्यायाधीश सुद्धा निरुत्तर होत असत. वस्तुतः पोलिसांकडे कोर्टापुढे सादर करायला एकही भक्कम पुरावा नव्हता. नाईलाजाने ब्रिटिश सरकारने ही केस लवकरात लवकर उरकण्यासाठी आपत्कालीन न्यायाधिकरणचे गठन केले. काही दिवसांनी या नवीन न्यायाधीशांनी क्रांतिकारांना कोर्टात आपली बाजू मांडण्यास मनाई केली. त्यांना बेड्या घालून उभे केले जाऊ लागले. ही अमानुष वागणूक पाहून त्या न्यायाधिकरणावर अधिष्ठित असलेला एकमेव भारतीय न्यायाधीश आगा हैदर यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. मित्रो, हिंदू मुसलमान म्हणून समाजामध्ये द्वेष पसरवणाऱ्यांनी एक वेळेस ही घटना नक्की समजून घ्यावे. दरम्यान सर्व क्रांतिकारांनी मिळून खटल्यावर बहिष्कार टाकला आणि जाहीर केले, खटल्याचे ढोंग रचून आम्हाला फाशी देणे म्हणून सरळ सरळ न्यायालयाचा वापर करून खून करण्यासारखे आहे. अपेक्षेप्रमाणे कोर्टाने भगतसिंह, राजगुरू, सुखदेव या तिघांना फाशीची शिक्षा सुनावली. नंतर ही शिक्षा माफ करण्यासाठी किशनसिंह, भगतसिंहाचे वडील, यांनी लॉर्ड आयव्हरीनकडे दर्जेचा अर्ज केला. तेव्हा भगतसिंहांनी अत्यंत कडक शब्दात वडिलांना पत्र लिहिले. त्यात ते वडिलांना म्हणतात, तुम्ही माझ्या पाठीत खंजीर खुपसला आणि विनंती करतात तो दयेचा अर्ज तात्काळ परत घ्या. पुढे या शिक्षेविरोधात लंडन येथे प्राव्ही कौन्सिलमध्ये दाद मागण्यासाठी परिवार प्रयत्न करू लागला. तेव्हा भगतसिंह वडिलांना म्हणाले, तिथे दाद मागू नका. गुलामांना तक्रार करण्याची काहीही हक्क नसतो. क्रांतीच्या वाटेवर क्रांतिकारांना मरायचंच असते. मी फासावर गेल्यानं प्रत्येक घरात भगतसिंह जन्माला येईल आणि ब्रिटिशांना आपले देश सोडावा लागेल. एकदा भगतसिंहांना न्यायाधीशांनी विचारले, तुम्ही लोक सारखे इन्कलाब इन्कलाब ओरडताय, त्याचा अर्थ तरी सांगा. भगतसिंहांनी या प्रश्नाचे फार समर्पक उत्तर दिले. ते म्हणाले, इन्कलाब एक क्रांती आहे. राजकीय, आर्थिक, सामाजिक पातळ्यावर अपेक्षित असलेली संपूर्ण क्रांती. इन्कलाब म्हणजे कधीच मोडून पडणार नाही अशी व्यवस्था स्थापन करणे. ह्या व्यवस्थेत कष्टकरी लोकांचं राज्य असेल. जगातील सर्व शेतकऱ्यांना, कामगारांना एकत्र करण्यात येईल. या श्रमिकांच्या संघटनामुळे संपूर्ण जगाला भांडवलदारी आणि साम्राज्यवादी युद्धापासून कायमची मुक्ती मिळेल. गरिबांच्या रक्तावर जगणाऱ्या परजीवी लोकांचा आणि त्या वृत्तीचा समूळ नाश होईल. अशी सर्व हारांची हुकुमशाही प्रस्थापित करणे म्हणजे इन्कलाब. येथे उत्पादनांची साधने ही राबणाऱ्यांच्या मालकीचे असतील. येथे धर्माच्या, वर्गाच्या नावावर लोकांमध्ये फूट पाडणं अशक्य असेल. येथे भांडवलशाही काही विशिष्ट लोकांना दिलेल्या सवलती, श्रीमंत आणि गरीब यांच्यामध्ये असलेली दरी इतिहासात जमा होईल. इन्कलाब म्हणजे एक असं जग निर्माण करायचं आहे जिथे एक माणूस दुसऱ्या माणसाचं कोणत्याही प्रकारे शोषण करू शकणार नाही. मित्र हो, वाचनामुळे आणि सातत्य चिंतनामुळे त्यांच्यामध्ये वैचारिक प्रगल्भता खूप व्यापक झाली होती. आठ एप्रिल एकोणीसशे एकोणतीस रोजी भगतसिंहांना दिल्लीमध्ये अटक करण्यात आली. काही काळाने त्यांना लाहोरच्या तुरुंगात हलवण्यात आले. ते जवळपास अडीच वर्ष तुरुंगात होते. शेवटी तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी त्यांना राजगुरू आणि सुखदेवांना फाशी देण्यात आली. हा अडीच वर्षाचा काळ त्यांनी दुःख करण्यात नाही तर दिशाबद्ध अभ्यासात व्यतीत केला. त्यांच्या सातशे तेरा दिवसांच्या तुरुंगवासात जेल रेकॉर्डनुसार त्यांनी तीनशे दोन ग्रंथ वाचून काढले. म्हणजेच ते जवळजवळ दर दोन दिवसाला एका ग्रंथाचा फडशा पाडत असत. द्वारकादास वाचनालयाचे ग्रंथपाल त्यांचे मित्र होते. तेच भगतसिंहांना पुस्तके पुरवीत असत. त्यांनी एका ठिकाणी म्हटले, तो मागत होता तितकी पुस्तकं मला कधीच पुरविता आला नाही. तो एक वेळी दहा ते बारा पुस्तकांची नावं देत असे. भगतसिंहांनी तुरुंगात चार ग्रंथ लिहून काढले होते मित्र हो. समाजवादाची कल्पना, आत्मचरित्र, भारतातील क्रांतिकारी चळवळीचा इतिहास आणि मृत्यूच्या दाराशी. यात भर म्हणजे ही जेल डायरी आणि Why I am an Atheist हा लेख. भगतसिंहांनी हे सर्व साहित्य कुमारी लज्जावती देवी यांच्या हाती गुप्तपणे तुरुंगाबाहेर पाठवले. लज्जावती देवी या भगतसिंहाच्या डिफेन्स कमिटीच्या सेक्रेटरी होत्या, म्हणून त्यांना तुरुंगात नेहमी येण्या जाण्याची परवानगी होती. लज्जावती देवींनी काही भाग पीपल वृत्तपत्रांच्या संपादक फिरोज चंद यांच्याकडे दिला. भगतसिंहाच्या मृत्यूनंतर त्यांच्या जयंतीनिमित्त म्हणजे सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे एकतीस रोजी फिरोज चंद यांनी प्रकाशित केले. उरलेले साहित्य लज्जावतींनी बिजोय कुमार सिन्हा यांना अंदमानावरून सुटून आल्यावर दिले. सिन्हांनी ही पुस्तके त्यांच्या एका मित्राकडे दिली, पण त्याने पोलिसांच्या भीतीने ती संपूर्ण जाळून टाकली. हे अनमोल साहित्य अशा प्रकारे नष्ट होणे हे फार दुर्दैवी गोष्ट होते मित्र.
भगतसिंहाचे लहान भाऊ कुलबीर सिंह यांनी ही जेल डाय जेल डायरी मिळवली, जी येथे आहे तशीच छापली आहे. या डायरीमध्ये भगतसिंह विविध विषयांना हात घालतात आणि प्रत्येक मुद्द्यांना तर्कसंगत मीमांस करतात. मानवाच्या उत्पत्तीपासून, कुटुंब संस्था तयार होण्यापासून ते राज्य संस्थेच्या उगमापर्यंत, सामंतशाहीच्या उदय आणि पाडावा पासून ते साम्राज्यवाद आणि भांडवलदारांच्या वर्तमानापर्यंत, धर्माच्या विवेचनापासून ते नास्तिकतेच्या तर्कापर्यंत, गुलामगिरीपासून क्रांती आणि अराजकतेच्या भीतीपर्यंत, कायद्याच्या अभ्यासापासून ते मृत्यूदंडाच्या शिक्षेपर्यंत आणि फ्रेंच राज्यक्रांतीपासून रशियन राज्यक्रांतीपर्यंत, प्लेटो सॉक्रेटिसच्या तत्वज्ञानापासून बर्ट्रांड रसेलच्या चिकित्सेपर्यंत ते सर्व मुद्द्यांना अभ्यास करताना दिसतात. समाजातील स्त्रियांची दयनीय अवस्था, बालकामगारांची समस्या, तुरुंगातील एकेकीपणा, मातृभूमीसाठी केलेल्या बलिदानाचे महात्म्य या सर्व विषयावर त्यांनी भरभरून लिहिले आहे. मित्र, स्वतः भगतसिंह यांनी अनेक लेखक, कवी, क्रांतिकारक यांचे विचार या डायरीमध्ये लिहिले आहेत. याच डायरीमधील काही संदर्भ आज मी तुम्हाला सांगणार आहे. मित्र, माणसाच्या बौद्धिक गुलामीबद्दल भगतसिंह या डायरीमध्ये लिहितात, कुण्या एका अनादी आणि शाश्वत तत्वाने हा आजचा मानवी समाज निर्माण केला आहे. वरिष्ठांना आणि सत्तेला खालच्या वर्गांनी निमूटपणे आणि पूर्णपणे शरण जायला हवे, ही ईश्वरी इच्छा आहे. धर्म उपदेश लोक धर्माची व्यासपीठे आणि वृत्तपत्रामधून या संदेशाचा सतत लोकांवर भडीमार करून माणसाच्या बुद्धीला एक प्रकारे संमोहित करण्याचा प्रयास चालू आहे. माणसाच्या शोषणासाठी हाच संदेश मुख्य जबाबदार आहे. मित्र, मला स्वातंत्र्य द्या किंवा मरण. पॅट्रिक हेनरी या अमेरिकन क्रांतिकाराने लोकांना उद्देशून केलेले हे भाषण भगतसिंग लिहितात, या गोष्टीला स्वातंत्र्य तुच्छ समजणे चुकीचे आहे महाशय. सज्जन लोक ओरडतील शांतता शांतता, पण शांतता तर कुठेच दिसत नाही. बघा, त्या उत्तरेकडून एक वादळ घोंगावत येत आहे.
ते वादळ जेव्हा तुमच्या उंबरवाठ्यावर येईल तेव्हा तुम्हाला त्यात खणखणणाऱ्या तलवारीचा आवाज ऐकू येईल. तुमचे माझे भाऊबंद तर तेव्हाच त्या रणभूमीवर जाऊन उभे टाकले आहेत. मग आपणच इथे हाताची घडी घालून शंडासारखे निवांत कसे काय बसू शकतो? या सज्जन आणि सभ्य लोकांची इच्छा तरी काय आहे? खरं तर पाहिलं तर या सभ्य लोकांकडे आहे तरी काय? हे जीवन, ही शांतता तुम्हाला इतकी लोकप्रिय आहे जिच्यासाठी तुम्ही लोक गुलामी आणि बेड्या पत्करायला तयार आहात. हे सर्वशक्तिमान ईश्वरा, हे सर्व सगळं थांबव. इतर लोक कोणता मार्ग स्वीकारतील ते मला माहीत नाही, पण माझ्यासाठी तू मला एकतर स्वातंत्र्य दे किंवा मरण. मित्र हो, एखाद्या सत्ताधाऱ्याने चुकीचं काम करत असतील ते पाहून त्यांना चुकीचं म्हणणं हे देशद्रोह नाही, तर हेच खरं स्वातंत्र्य आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. कामगारांच्या हक्काबद्दल भगतसिंह लिहितात, आपला घाम गाळून एखादा वस्तूचे उत्पादन करणाऱ्या कष्टकरी माणसाचाच त्या वस्तूवर खरा हक्क आहे हे सांगण्यासाठी आकाशवाणी होण्याची गरज नाही. गरीब मजूर आम्ही लोकांनी प्रत्येक काम तडीस नेण्याची जबाबदारी उचलली आणि आम्हाला या जगाने बहिष्कृत केले. एका आंधळ्या काळोख्या नियतीने, एक निर्दयी यंत्रणेने आमचे संपूर्ण अस्तित्व एका चौकटीत कैद केले. ज्या वयात आम्ही सर्वात जास्त कामाचे होतो त्याच वयात आम्हाला तुच्छ लेखले गेले आणि आमची गरज संपली तेव्हा तर आम्हाला सरळ सरळ झिडकारण्यात आले. आमच्यावर संकटाचा हाल अपेष्टांचा डोंगर कोसळला तेव्हा हे जग आम्हाला विसरून गेले. हे लोक आम्हाला ते भयान ओसाड रान साफ करण्यासाठी त्या रानाची अर्वाचीन अवस्था दूर करून सगळे आडसर दूर करण्यासाठी पाठवायचे. जिथे जिथे आम्ही राबलो तिथे तिथे एक शहर जन्माला यायचे. ते शहर जन्माला येत असताना आमच्यापैकी कोणी तिथे गेलाच तर त्याला बेवारस, ठाव ठिकाण नसलेला म्हणून पकडले जाईल आणि भटक्या भुरटा म्हणून त्याच्यावर खटला चालवला जाईल. नैतिकता, ज्या माणसाला उदरनिर्वाहासाठी घाणेरड्या नाल्यातील मासे पकडावे लागतात आणि कडाक्याच्या थंडीपासून जीव वाचवण्यासाठी रस्त्यावरील पिपाच्या आड लपून आंग चोरून झोपावे लागते, त्या माणसाच्या लेखी धर्म आणि नैतिकता या शब्दांना काहीच अर्थ नाही. मित्रो, भुकेबद्दल भगतसिंग लिहितात, आपल्या राज्यात कोणीही थंडीने किंवा भुकेने तडपू नये याची जबाबदारी काळजी घेणे हे सत्ताधाऱ्यांचे नैतिक कर्तव्य आहे. कारण माणसाजवळ जगण्यासाठी मूलभूत गोष्टीच उपलब्ध नसतील तर त्यांच्याकडून नैतिकता पाळण्याची अपेक्षा करणे हे चुकीचे आहे. स्वातंत्र्याची एक कविता भगतसिंहाने लिहिलेली आहे. मर्दांनो हुशार का मारता तुम्ही, मुर्दुमकी आणि स्वातंत्र्याचा परंतु खरंच आहे का? तुमच्या धमक आणि तुम्हाला स्वातंत्र्य. साखळदंडात कुजणाऱ्या बांधवांच्या वेदना जाणवत नसतील. तुम्ही मुक्त असताना कोणी गुलामीत मरत असेल तर तुम्ही सुद्धा शंडपणा पांघरलेला गुलामच आहात. मुक्त वावरण्याचा तुम्हाला हक्क तरी काय? फक्त स्वतःला मुक्त करविणे यालाच का खरे स्वातंत्र्य म्हणतात? मानव जातीप्रती जबाबदारी विसरणे यालाच का खरे स्वातंत्र्य म्हणतात? खरे स्वातंत्र्य तर त्याला म्हणावे जिथे प्रत्येकाने दुसऱ्याच्या गुलामीचा भार सोसावा, अखंड मानव जात मुक्त करण्याचा ध्यास घ्यावा. जे गुलामीच्या विरोधात उभे राहू शकत नाहीत त्यांना खरे गुलाम म्हणावे. उपवास आणि तिरस्काराच्या भीतीने जे शांत बसतात त्या गुन्हेगारांना गुलाम म्हणावे. केवळ संख्या कमी आहे म्हणून सत्याच्या बाजूने उभे राहायला जे घाबरतात त्या नामर्दांना गुलाम म्हणावे. स्वातंत्र्य विचार. जर जगात कुठेही अशी संस्था असेल जी मुक्त विचार सहन करू शकत नाही तर प्रथम तिचा नाश हो. दडपशाही. अघोरी दडपशाही कोणत्याही शहाण्या माणसाला निश्चितच वेडा करू शकते. सर्वांच्या विरोधामध्ये एकटा. आपली सध्याची व्यवस्था किती हास्यास्पद आहे पहा. इथे प्रत्येक व्यक्तीचा पूर्ण व्यवस्थेशी निरंतर संघर्ष चालू असतो. आपण नेहमी पाहतो की या समाजाला प्रत्येक वर्ग दुसऱ्या वर्गाच्या नुकसानात स्वतःचे हित शोधतो आणि प्रत्येक वेळी समाज हितापेक्षा स्वहिताला प्राधान्य देतो. वकिलांना वाटते श्रीमंत लोकांमध्ये सतत भांडणे व्हावं, आणि खटले उभे राहावेत. डॉक्टराला वाटते लोकांनी नेहमी आजारी पडावे. समजा प्रत्येक जण आजारी न पडताच नैसर्गिकरित्या मरू लागला तर डॉक्टरांचा व्यवसायाचे वाटोळे होऊन जाईल. आणि समजा प्रत्येक वाद भांडण कोर्टाबाहेरच सामंजस्यपणाने मिटू लागले तर वकिलांना जगणे अशक्य होईल. दफनविधीचा व्यवस्था पाहणाऱ्या माणसाला वाटते दररोज जास्तीत जास्त लोकांना जमिनीत गाडायला मिळावे. मक्तेदार आणि काळा बाजार करणाऱ्या लोकांना नेहमी वाटते की दुष्काळ पडावा, त्यामुळे आपल्या धान्य दुप्पट किंवा तिप्पट किमतीने विकता येईल. मित्र हो, शंभर किंवा दोनशे वर्ष जगले तरी यांची संपत्ती संपणार नाही असे लोक सुद्धा नेहमी चुकीच्या मार्गाने संपत्ती जमा करण्याच्या मार्गावर असतात. त्यांच्यासाठी ही कविता आहे. एका क्रांतिकार्याचे मृत्यूपत्र भगतसिंह लिहितात, माझी इच्छा आहे की माझ्या मृत्यूनंतर मित्रांनी माझ्याबद्दल अत्यंत कमी वाच्यता करावी किंवा अजिबातच बोलू नये, कारण माणसाची प्रशंसा व्हायला लागते तेव्हा त्याला शिल्पात बंदिस्त केले जाते. अशा मूर्तीस मग उचलून देवाऱ्यात बसवितात आणि हे सगळे मानव जातीच्या भविष्यासाठी अत्यंत घातक आहे. माझ्या मते केवळ के आणि केवळ माणसाच्या कृत्याची चिकित्सा व्हावी, मग भले ती प्रशंसा असो वा निंदा, आणि मग ते कृत्य कोणीही केलेले असो, सार्वजनिक हितामध्ये भर घालणारे एखादे कृत्य झाले असेल तर खुशाल त्याची स्तुती व्हावी. त्याच वेळी कृत्य जर समाज विघातक असेल तर त्याची कडक शब्दात निंदा व्हावी आणि ते पुन्हा कधीच होऊ नये म्हणून खबरदारी घेतली जावी. माझी इच्छा आहे की कोणत्याही प्रसंगी माझ्या थडग्याजवळ किंवा दूर कोणत्याही प्रकारचे राजकीय किंवा धार्मिक मेळावे भरवण्यात येऊ नये. मला वाटते मृत व्यक्तीवर वेळ वाया घालण्यापेक्षा प्रत्यक्ष जे जिवंत आहेत, जे गरजू आहेत त्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी प्रयत्न करावे. दैवी जुलुमशाही. कोणत्याही जुलमी सत्ताधाऱ्याला धर्माचा असामान्य अनुयायी असल्याचा भाव आणावा लागतो, कारण त्यामुळे जनता अशा शासकाला पापभीरू आणि देवाला घाबरणारा मानायला लागते. मग या शासकाविरुद्ध सहजासहजी उठाव होत नाही, कारण लोकांना वाटते की देव आणि धर्म या शासकाच्या बाजूने आहे. हा याचा दुसरा फायदा असतो. तुरुंगाबद्दल भगतसिंग लिहितात, तिथे ना हवा असते ना सृष्टी असते, न काळ वेळाचा संबंध असतो. तिथे काहीच थांबत नाही, काहीच बदलत नाही, काहीही मंगल नाही, काहीही अमंगल नाही. तिथे फक्त एक निश्चल श्वास आणि भयान शांतता, ज्यात जीवनही नाही आणि मृत्यूही नाही. बालकामगारांबद्दल. पाखराचं पिल्लू कधी जन्मदात्यासाठी दाना टिपत नाही. कोंबडीचं पिल्लू कधी कोंबडीला अन्न घालत नाही. ना कधी मांजरीचं पिल्लू त्याच्या आईला उंदीर पकडून देत नाही. हा सन्मान, ही थोरवी फक्त माणसाची आहे. आमची सर्वज्ञानी आणि सर्व शक्तिमान जात आहोत. आम्ही फक्त प्रशासना आणि प्रशंसेलाच पात्र आहोत. आम्ही एकमात्र प्राणी आहोत जे जगतात चिमुरड्याच्या घामावर. आणखीन एक कविता. तू म्हणत असशील की तुझा कोणीच शत्रू नाही, तर तुझ्या या बढाईबद्दल मला फार वाईट वाटते. कारण जो कोणी कर्तव्याची लढाई लढला आहे त्याला शत्रू असायलाच हवा. पण जर खरेच कोणी शत्रू नसेल तर याचा सरळ सरळ अर्थ आहे की तू जीवनात काहीच उल्लेखनीय काम केला नाही. खोट्या शपथा घेऊन लोकांना लुबाडणाऱ्या माणसांच्या ओठांचा प्याला हिसकावून त्यांचा माज उतरवला नशील, अन्याय होत असताना तू न्यायासाठी लढला नशील, तर मित्रा तू फक्त भेकड म्हणून जगलास. भांडवलदारी समाजाबद्दल भगतसिंह म्हणतात, प्रत्येक जण कमीत कमी कष्टातून जास्तीत जास्त खाजगी मालमत्ता कमवण्याचा प्रयत्नात गुंतला आहे. हेच राजकीय अर्थशास्त्राचे मूलभूत सत्य आहे. मानव आणि मानवजात. मी एक मानव आहे आणि मानवजातीला प्रभावित करणाऱ्या सर्वच गोष्टींशी माझा संबंध आहे. इंग्लंडच्या परिस्थितीचा फेर आढावा. लोक हो, जनतेमध्ये चांगुलपणा येत नाही तोपर्यंत इथे सज्जनाच्या सोबत दुर्जनाचेही अस्तित्व राहील आणि इंग्लंडला चांगले दिवस पाहायला मिळणार नाही. मला सांगा, ज्या लोकांना आपण लॉर्ड्स म्हणतो ते आपल्यापेक्षा कोणत्या बाबतीत वेगळे किंवा महान आहेत? कशाच्या आधारावर त्यांना हा हक्क, हा सन्मान दिला जातोय?
या लॉर्ड्सनीच आम्हाला वेठबिगारीस का लावले आहे? जर आपण सर्वजण ॲडम आणि इव्ह या एकाच मात्या पित्याचे लेकरे आहोत तर मग ते आपल्यापेक्षा श्रेष्ठ किंवा अद्वितीय कसे? आमच्या घामातून कमावलेला पैसा हे लोक त्यांच्या शान शौकासाठी उडवतात. ते स्वतः मखमली वस्त्र नेसतात, उच्च प्रतीच्या लोकरी आणि किमती चामड्यांच्या पोशाखांनी थंडीत ऊब मिळवतात, पण आमच्या वाट्याला फक्त चिंध्या फेकल्या जातात. त्यांच्याजवळ मध पच पंचपक्वान, डबल रोटी, पण आमच्या वाट्याला फक्त कोरड्या भाकरी येतात. त्यांना सर्व सुखसोयी समृद्ध असणारे बंगले आणि आमच्याजवळ फक्त वेदना, कष्ट, रानातला भेभान वारा आणि मुसळधार पाऊस. तरी सुद्धा फक्त आणि फक्त आमच्या मेहनतीच्या जीवावर हे लोक आमच्यावरच राज्य करत आहेत. महाकवी पाश म्हणतात, भगतसिंह फासावर चढण्यापूर्वी क्रांतिकारी लेनिनचे पुस्तक वाचत होते. आता जाता जाता ते पुस्तकाचे एक पान मुडपून गेले. आजच्या पिढीला तिथून पुढे वाचण्याची गरज आहे. भगतसिंह स्वतः म्हणाले होते, तुम्ही मला मारू शकता पण माझ्या विचारांना नाही. ब्रिटिशांनी भगतसिंह नावाचा माणूस संपवला, पण भगतसिंह नावाचा विचार आजही आपल्यापाशी आहे. कृष्ण सरल नावाचा एक कवी फार सुंदर काव्यपंक्ती लिहून गेला. तो म्हणतो, मला वाटतं की तू जिवंत आहेस, या सृष्टीच्या कणाकणात तू जिवंत आहेस, प्रत्येक देशभक्त्याच्या प्रतिज्ञेत तू जिवंत आहेस, धगधगत्या क्रांती ज्योतीच्या उजळत्या ज्वालामध्ये तू जिवंत आहेस. अरे भगतसिंहा, अरे सुखदेवा, अरे राजगुरू, आमच्या हृदयात तुम्ही प्रत्येक जण जिवंत आहात.